नवजात बाळाच्या पोटातून काढले दोन मृत अर्भक, यशस्वी शस्त्रक्रिया. नवजात बाळाच्या पोटातून दोन मृत अर्भक काढण्यात डॉक्टरांना यश आले असून देशातील ही पहिलीच घटना आहे. बुलढाणा जिल्ह्यात एक दुर्मिळ घटना समोर आली आहे. एक गर्भवती महिला तपासणी करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आली असता गर्भवती महिलेच्या अर्भकाच्या पोटामध्ये अर्भक असल्याचं आढळून आलं आहे. वैद्यकीय भाषेत फेटस इन फेटू असे म्हटले जाणारे हे गर्भधारणेचे स्वरूप निरर्थक आहे. एक गर्भवती महिला बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात सोनोग्राफीसाठी आली असता तिथे हा धक्कादायक प्रकार समोर आला. डॉक्टरांनी महिलेची सोनोग्राफी केल्यानंतर यावेळी बाळाच्या पोटात असलेलं बाळ स्पष्टपणे दिसत होतं. मात्र त्यानंतर या प्रसूतीनंतर नवजात बाळाच्या पोटातून एक नव्हे तर दोन मृत अर्भक बाहेर काढण्यात आले आहे. या महिलेचं वय 32 वर्ष असून तिला याआधी दोन अपत्य आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातून एका नवजात बाळाच्या पोटात दोन मृत अर्भक बाहेर काढण्यात आले आहे. ही शस्त्रक्रिया अमरावती येथील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात यशस्वीरित्या पार पडली. या नवजात बाळाचे वय फक्त 3 दिवसाचे आहे. नवजात बाळाच्या पोटातील दोन्ही अर्भक 3 इंचाचे होते. त्या नवजात बाळाच्या पोटात दोन्ही अर्भकाचे शरीर तयार झाले होते. या नवजात बाळाच्या शस्त्रक्रियेसाठी 5 डॉक्टर, 4 परिचारिका आणि इतर कर्मचाऱ्यांसह 12 जणांची टीमने यशस्वी शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रियेनंतर नवजात बाळाच्या शरीरावर 12 टाके पडले. शस्त्रक्रियेनंतर बाळाची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले. बुलढाण्यातील या नवजात बालकांना उपचारासाठी अमरावतीच्या विभागीय रेफरल रुग्णालयात पाठवण्यात आले. डॉक्टरांसाठी शस्त्रक्रिया हे एक मोठे आव्हान होते, पण त्यांनी त्यावर मोठ्या यशाने मात केली. शस्त्रक्रियेनंतर बाळाच्या वडिलांनी डॉक्टरांचे आभार मानले. ही घटना वैद्यकीय क्षेत्रातील एक महत्त्वाची घटना मानली जाते, कारण अशी घटना देशात पहिल्यांदाच घडली आहे. डॉक्टर आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी केलेल्या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे मुलाचे प्राण वाचण्यास मदत झाली आहे. ही अतिशय दुर्मिळ अशी परिस्थिती असून आतापर्यंत जगात फक्त 200 तर आपल्या देशात 9 ते 10 अशा घटना समोर आल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात बुलढाण्यात पहिल्यांदा अशा प्रकारची घटना समोर आली आहे. त्यामुळे सदर घटनेची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होत आहे.
ही जी शस्त्रक्रिया होती ही 3 दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता. तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक 1.25 तास लागला. आणि या शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर, जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर
मॅडम, ही जी शस्त्रक्रिया आहे ही
ॲनास्थेटिस्ट डॉक्टर संजय महातपुरे पण होते आणि सर डॉक्टर निलेश पाचपुते हे पेडियाट्रिशियन आहेत.
सहतमुरे पण होते, निलेश पाचपुते.
मेडिकली ही शस्त्रक्रिया किती चॅलेंजिंग होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की 3 दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये 2 बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागते. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्यूमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग राहतं. त्याचं ॲनस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
त्याच्यावेळी मी ॲडमिट केलं बाईला, त्याला प्रॉब्लेम झाली होती, अंगावून व्हायला लागलं होतं. त्या हिशोबानं डॉक्टरनं त्याला गोळी दवाई दिली आणि घरी पाठवून दिलं सुट्टी करून. त्याच्यानंतर डबल ॲडमिट केला बाईला बुलढाणा. तिथं डॉक्टर अग्रवाल यानं बाईचं सिजर केलेलं आहे. पहिले 2 सिजर असल्यानंतर बी त्या डॉक्टरचा मी अभिमान न करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं. आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, 2-2 मुळं काढलं, त्याच्याबद्दल मी त्याचा बी धन्यवाद करतो. आणि सरकाराशी विनंती करतो की अशा हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे. आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला, कोणा बाईला कोणाला काही बी त्रास असला असेल लेकराला, तर या दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट इथे इलाज व्हायला पाहिजे, असं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.